गंगाखेड तालुक्यात ८४ ग्रामपंचायतींची आरक्षण सोडत जाहीर. तहसीलदार यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत निवडणुकीची प्रक्रिया सुरू. गंगाखेड तालुक्यातील ८४ ग्रामपंचायतींसाठी सरपंचपदाच्या आरक्षण सोडतीची प्रक्रिया आज तहसील कार्यालयाच्या बैठकीच्या हॉलमध्ये पार पडली. तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सोडत जाहीर करण्यात आली. न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी निवडणूक आयोगाने पुढील पावले उचलली असून दिनांक १३ जुलै रोजी ग्रामपंचायत सरपंचपदासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले. सोडतीनुसार अनुसूचित जातीसाठी एकूण १२ जागा, अनुसूचित जमातीसाठी २ जागा, नागरिकांचा मागासवर्ग ओबीसीसाठी २३ जागा तर खुल्या वर्गासाठी ४७ जागा निश्चित झाल्या आहेत. एकूण ८४ ग्रामपंचायतींचे आरक्षण ठरवण्यात आले. अनुसूचित जाती सर्वसाधारण गटासाठी ढेबेवाडी, मसनेरवाडी, आनंदवाडी आदी ग्रामपंचायतींची निवड झाली. अनुसूचित जाती महिला गटासाठी निळा नाईक तांडा, भेंडेवाडी, दगडवाडी, अरोजवाडी आदी गावे निश्चित करण्यात आली. अनुसूचित जमातीच्या सर्वसाधारण व महिला गटात जवळा रुमणा आणि कौडगावची निवड झाली. नागरिकांचा मागास प्रवर्गातील सर्वसाधारण पुरुष आणि महिला गटासाठीही अनेक ग्रामपंचायतींची नावे जाहीर करण्यात आली आहेत. तसेच खुल्या वर्गातील पुरुष आणि महिलांसाठी अनुक्रमे ४७ ग्रामपंचायती निश्चित झाल्या आहेत. सोडत चिठ्ठ्या लहान मुलांच्या हस्ते काढून पारदर्शक पद्धतीने करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार अशोक केंद्रे, निवडणूक नायब तहसीलदार विशाल गाजरे, सहाय्यक महसूल अधिकारी अन्सारी यांच्यासह ग्रामपंचायतींचे प्रतिनिधी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर निवडणुकीच्या तयारीला गती मिळणार असून पुढील निवडणूक कार्यक्रम लवकरच घोषित होणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली. कायदा न्यूजसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले.